बऱ्याचदा संध्याकाळच्या जेवणासाठी काय करायचं काहीच सुचत नाही किंवा कधीतरी खूप कंटाळाही येतो आणि घरातलंच काहीतरी हलकं फुलकं झटपट होणारं पौष्टिक आणि चमचमीत खायचं आणि त्यामध्ये भाताचा प्रकार असेल तर खूपच चांगला आणि भात खाल्ल्याशिवाय चैन पडत नाही आणि पोटही भरत नाही. तर मंडळी, तुमचेही असेच आहे का? कितीही लाख पदार्थ असू द्यात चमचमीत झणझणीत, तरीही आपल्याला भात खाल्ल्याशिवाय चैन पडत नाही. तर मंडळी, पौष्टिक असा संध्याकाळचा गरमागरम चमचमीत बेत करूयात. इथे मी कोलम राईस घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कोणताही तांदूळ वापरू शकता. हा तांदूळ मी 3 पाण्याने स्वच्छ धुतला आणि बाजूला ठेवला. कुकरमध्ये इथे 2 ते 3 पळी तेल घातलं, 1 चमचा तूप घातला. तुम्ही फक्त तेलात किंवा तुपातही बनवू शकता. इथे मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. खडे मसाले मी तेला तुपात चांगले फ्राय करून घेणार आहेत, जेणेकरून छान असा त्याचा अर्क आपल्या भातात उतरावा आणि भाताला छान असा सुगंध यावा. मी तमालपत्र घातलेले आहे. वेलची आपल्याला थोडीशी ठेचूनच टाकायची आहे, म्हणजे त्याचं तोंड उघडं करून टाकायचं आहे, म्हणजे तेला तुपात छान वेलची भाजली जाते. म्हणजेच भात शिजताना भातामध्ये छान असा वेलचीचा अर्क उतरतो आणि त्याचा सुगंधही छान येतो आणि भातही चवीला छान लागतो. 2 ते 3 कांदे उभे चिरलेले यामध्ये टाकून चांगले फ्राय करून घेतले. 2 हिरव्या मिरच्या इथे मी टाकलेल्या आहेत कट करून. सर्व मसाला, कांदा आणि मिरची छान अशी तेलामध्ये फ्राय करून घेतल्यानंतर इथे मी 3 ते 4 टोमॅटो टाकलेले आहे. टोमॅटो ही मस्त असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. त्याचबरोबर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं खलबत्त्यामध्येच त्याची ओबडधोबड पेस्ट करून मी टाकलेली आहे. आलं आणि लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत छान असा परतून घेतला आणि त्याच्यामध्ये मी मटार टाकलेला आहे. या सगळ्या मसाल्यांमध्ये मटार आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. 1 मिनिटभर छान असं सगळं परतून घेतल्यानंतर मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. 1 चमचा हळद टाकलेली आहे. एक मोठा चमचा एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला टाकलेला आहे. आता हे सर्व मसाले मी तेलामध्ये छान असे परतून घेतले आणि यामध्ये मी तांदूळ स्वच्छ धुवून ठेवलेला तो टाकलेला आहे. तोही 1 मिनिटभर छान आपल्याला असं तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडेल तो तांदूळ यामध्ये तुम्ही टाकू शकता. कोलम राईस वापरलेला आहे यामध्ये. तेल मीठ मसाल्यामध्ये छान असा तांदूळ परतला की भात खूप छान चवीला होतो. 1 मिनिटभर छान असं सगळं परतून घेतल्यानंतर मी 1 चमचा जिरा पावडर आणि 1 चमचा बडीशेप पावडर टाकलेला आहे. ही छान असं परतून घेतल्यानंतर 2 ग्लास तांदळाला मी 3 ते 4 ग्लास पाणी टाकलेलं आहे. यामध्ये पाणी मात्र अंदाजानुसार टाकायचं आहे. तुमच्या तांदळाप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. पाणी घातल्यानंतर छान असं फिरवून घेतलेलं आहे भाताला आणि कुकरचं झाकण लावून मी 2 ते 3 शिट्ट्या काढलेल्या आहे भाताच्या. 2 ते 3 शिट्ट्यामध्ये भात छान होतो. तुम्ही तुमच्या कुकरच्या अंदाजाप्रमाणे शिट्टी देऊ शकता. कुकर थंड झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवत आहे भात मस्त झाला आहे, अगदी सळसळीत.
आणि मस्त असा मऊ झालेला आहे. बघू शकता तुम्ही भात कसा झाला आहे तो. पाण्याचं प्रमाण व्यवस्थित टाकला की भात मस्त सुटसुटीत आणि मऊसर होतो, अजिबात गिचगा वगैरे होत नाही. मस्त असा मऊ मोकळा आपला मटार पुलाव तयार आहे. मस्त असा चमचमीत गरमागरम मटार पुलाव, गरमागरम भातावर तुपाची धार, सोबत आंब्याचं लोणचं, एकच नंबर कॉम्बिनेशन, चवीलाही भन्नाट लागतो. एकदा नक्की करून बघा. तर मंडळी, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. रेसिपीला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा, लाईक करा आणि या पद्धतीने तुम्हीही नक्की एकदा ट्राय करा. आणि रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा रेसिपी कशी झाली ती.